के एफ सीमध्ये फ्राइड चिकन मिळतं, अगदी सेम कुरकुरीत आणि घरच्या घरी कमी खर्चात कसे करायचे ते बघूया. पण त्याआधी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, कारण ज्या ज्यावेळी मी व्हिडिओ अपलोड करेन त्यावेळी तुम्हाला पहिले नोटिफिकेशन मिळेल, त्यामुळे चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. इथे मी चिकनचे काही पीस स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, एक लेग पीस आणि थोडे बोनलेस पीस घेतलेले आहेत. आता यामध्ये हळद, तिखट, मीठ, मिरे पावडर, चिकन मसाला, धने पावडर, साधारण दोन चमचे टोमॅटो केचप, एक चमचा आलं लसूण पेस्ट, अर्धा लिंबू आणि थोडी काश्मीरी मिरची पावडर घालून हे चांगले मिक्स करायचे. हे मिश्रण सगळीकडे लागले पाहिजे अशा पद्धतीने हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि याला झाकण लावून कमीत कमी एक तास मुरण्यासाठी असंच ठेवून द्यायचं. आता एका मिक्सरच्या भांड्यात दोन ब्रेडच्या स्लाइस घेऊन त्याचे तुकडे करून घ्यायचे आणि हे तुकडे आपण मिक्सरला अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचे. आता एका बाउलमध्ये अर्धी वाटी मैदा, अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर, आता बारीक केलेले आपण ब्रेडचे क्रम्स, चवीनुसार मीठ, तिखट आणि थोडी काळी मिरी घालून हे चांगले मिक्स करून घ्यायचे. तिखट मीठ सगळीकडे लागलं पाहिजे अशा पद्धतीने हे मिश्रण चांगले मिक्स करून घ्यायचे. आता दुसऱ्या एका बाउलमध्ये एक, एक अंडे फोडून घेऊन त्यामध्ये चवीनुसार मीठ, तिखट घालून चांगले मिक्स करायचे. आता हे चिकन आधी अंड्याच्या मिश्रणात सगळीकडे चांगले मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून अंड्याचे मिश्रण सगळीकडे चिकनला लागले पाहिजे. अशा पद्धतीने हे अंड्याचं मिश्रण सगळीकडे चिकनला लावून घ्यायचं आणि त्यानंतर लगेच हे चिकन आपण जे ब्रेड क्रम्बचे मिश्रण केले आहे त्यामध्ये घालून हे मिश्रण चिकनला सगळीकडे चांगले लावून घ्यायचे, जेणेकरून चिकन तळल्यानंतर याला वरचे जे कोटिंग छान कुरकुरीत येईल. अशा पद्धतीने सगळीकडे हे चांगलं कोटिंग करून घ्यायचं आणि आता हे आपण एका ताटामध्ये काढून घ्यायचं.
आता अशा पद्धतीने मी अजून एक पीस तुम्हाला करून दाखवते. अगोदर अंड्याच्या मिश्रणात हे सगळीकडे चिकनला लावून घ्यायचं आणि त्यानंतर लगेचच ब्रेड क्रम्सच्या मिश्रणात हा चिकन पीस घालून ब्रेड क्रम्सचं मिश्रण याला सगळीकडे लावून घ्यायचं. आता हे देखील आपण ताटामध्ये काढून घेऊया. अशा पद्धतीने मी अजून दोन पीस तयार करून घेतलेले आहेत आणि आता हे पीस आपण तळण्यासाठी ठेवायचे. आता तेल गरम करायला ठेवलेलं होतं मी, तेल गरम झालेलं आहे आणि आता यामध्ये आपण हे चिकन घालून तळून घ्यायचं. गॅस एकदम इथे फुल्ल करायचा नाही आणि एकदम लोसुद्धा गॅस करायचा नाही. जर फुल्ल गॅस केला तर चिकन आपलं वरून करपू शकतं आणि जर लो गॅस केला तर चिकन हे आपलं तेलकट होऊ शकतं. त्यामुळे मीडियम गॅसवरच याला एक साधारण सहा ते सात मिनिट मीडियम गॅसवर याला तळून घ्यायचं आणि तेल जास्त कडकसुद्धा करायचं नाही. अशा पद्धतीने आपण हे पीस इथं तळून घेणार आहे. आता साधारण एक सहा ते सात मिनिट झालेले आहेत आणि आपलं चिकन हे चांगलं तळलेलं आहे. आता मी हे काढून घेणार आहे आणि राहिलेले जे तीन पीस होते ते देखील मी अशा पद्धतीने मीडियम गॅसवर तळून घेणार आहे. आणि जे बाकीचे राहिलेले पीस आहेत मी ते लगेच आता तळणार नाही, मी तसंच ठेवणार आहे. मला नंतर ज्यावेळी लागेल त्यावेळी मी ते तळून घेणार आहे. मी तुम्हाला दाखवण्यासाठी ते थोडेच पीस तळलेले आहेत. अशा पद्धतीने आपण हे मीडियम गॅसवर सगळे तळून घेतलेले आहेत. इथं आपलं सगळे हे चारही पीस तळून झालेले आहेत आणि ही एकदम के एफ सीमध्ये मिळतं सेम, याची चव एकदम तशीच येते. आणि हा व्हिडिओ नक्की ट्राय करून बघा आणि ज्यांनी जर व्हिडिओ आवडला तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.